Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. Pune महानगरपालिकेत समाविष्ट असलेल्या वाघोलीतील नागरिकांच्या मूलभूत सुविधांबाबत शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान मुंबई मंत्रालयात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. यावेळी वाघोलीतील रस्ते, पाणी, वाहतूक कोंडी, लाईट समस्येबाबत उद्योगमंत्र्यांसोबत सकारात्मक चर्चा झाली. यावेळी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने हे प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले. पुणे महानगरपालिका, PMRDA, Mahavitaran, police यांसह संबंधित विभागांचे सर्वच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
लाखे त्यांनी आम्हाला दोन बिल्डरकडनं जागा मिळवून दिली.
आणि तिथं सबस्टेशन ते करतात.
कोणते दोन बिल्डर होते?
तर एक अमर क्रिस्टी बिल्डर आहे आणि एक सॉलिटेअर बिल्डर आहे खराडीचा.
15 फुटाचा रस्ता आहे किंवा 15 फुटाचं काय साकव आहे, ते सगळं निघून जाईल. ते 19 कोटी तुम्हाला तिथे मिळतील ना?
ते मेनली ड्रेनेजसाठी, रस्त्यासाठी वेगळा फंड आहे सर. बेसिकली तीन विषय आहेत: रस्ते, पाणी आणि ड्रेनेज.
मला तुम्ही सांगा, ड्रेनेजसाठी किती?
स्टेशन ते करतात.
कोणते दोन बिल्डर होते?
तर एक अमर क्रिस्टी बिल्डर आहे आणि एक सॉलिटेअर बिल्डर आहे खराडीचा.
होती आणि जर तर 19 कोटी रुपये ड्रेनेजसाठी, 9.5 कोटी रुपये रस्त्यांसाठी आणि 180 कोटी रुपयाच्या पाण्याच्या ऑर्डर, वर्क ऑर्डर ऑलरेडी फक्त झालेल्या आहेत, कामं चालू करायचं. बरोबर आहे. फक्त हे कामं चालू करताना मलाच बोलवा.
हो, 100%. तुमचं नाव मी अनेक वेळेला घेत असतो, म्हणजे बा चांगलं काम करा.
EHV सबस्टेशनचे बनवले आणि आमच्या कॉर्पोरेट ऑफिसला प्रकाश द्यायला सर पाठवले.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी धुमाळ, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.